नमस्कार मित्रांनो, Matoshree computersमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. ओळख महाराष्ट्राची. महाराष्ट्र राज्याची निर्मिती क्रम हा खालीलप्रमाणे आहे. मुंबई इलाखा सोळाशे अठरा ते एकोणीसशे सदोतीस, मुंबई प्रांत एकोणीसशे सदोतीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस, मुंबई राज्य एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे छप्पन, द्विभाषिक मुंबई राज्य एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे साठ आणि महाराष्ट्र राज्य एक मे एकोणीसशे साठ. तर मुंबई इलाखाची जी स्थापना आहे ती झाली होती सोळाशे अठरामध्ये. राजधानी होती बॉम्बे. हा एक ब्रिटिश भारत भारतातील प्रांतीय स्वरूपाचा एक भाग होता. यालाच बॉम्बे प्रेसिडेन्सी असेही म्हणतात. त्यावेळेस त्याचं क्षेत्रफळ होतं चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे पन्नास चौरस किलोमीटर. नंतर आहे मुंबई प्रांत. मुंबई प्रांत हा ब्रिटिश काळात मुंबई प्रांताचा प्रमुख हा गव्हर्नर होता. या प्रांताचे पहिले मुख्यमंत्री हे बाळासाहेब गंगाधर खेर होते. मुंबई राज्याचे मुंबई राज्य स्वातंत्र्यानंतर मुंबई प्रांताचे एकूण तीन भागात विभाजन झाले. मुंबई राज्य, सौराष्ट्र राज्य, कच्छ राज्य, संस्थान, बडोदा संस्थान यांची मिळून मुंबई राज्य हे अस्तित्वात आले. मुंबई राज्याचे एकूण दोन मुख्यमंत्री झाले, बाळासाहेब गंगाधर खेर आणि त्यानंतर आहेत मोरारजी देसाई. मोरारजी देसाई एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे छप्पन यामध्ये. त्यानंतर आहे द्विभाषिक मुंबई राज्य. संसदेने सात ऑगस्ट एकोणीसशे छप्पन रोजी द्विभाषिक मुंबई राज्याचा कायदा पास केला. या राज्याची स्थापना ही एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी करण्यात आली. या राज्यात एकूण एकोणचाळीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे होते, तर पहिले गव्हर्नर हे श्री प्रकाश झा बनले. महाराष्ट्र राज्य एक मे एकोणीसशे साठ. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा लढा दिला. त्यातून एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य निर्माण झाले. हैदराबाद प्रांतातून मराठवाडा वेगळा करून कोकण, खानदेश, विदर्भ, मराठवाडा प्रांत निर्माण केले. महाराष्ट्राची राजधानी राजधानी आहे मुंबई, उपराजधानी नागपूर, ऐतिहासिक राजधानी कोल्हापूर आणि सांस्कृतिक राजधानी पुणे, तर पर्यटन राजधानी छत्रपती संभाजीनगर, शैक्षणिक राजधानी पुणे आणि आदिवासींची राजधानी म्हणून नंदुरबारला ओळखलं जातं. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रकारची नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध करता येईल जेणेकरून. धन्यवाद.